नमस्कार, आपण पाहत आहे M24 news. मी आहे आपल्यासोबत दिव्यानी मोहिते. एक नजर टाकूया आजच्या घडामोडींवर.
राजू शेट्टी यांचा 1 लाख मतांनी विजय होणार असल्याने विरोधकांच्या पायाखालची वाळू घसरली आहे. यामुळेच विरोधकांनी आपला पराभव स्वीकारला आहे. स्वाभिमानीच्या दाव्याने राजकीय चर्चांना उधाण. महायुतीचे Hatkanangale lok sabha मतदारसंघाचे उमेदवार खासदार धैर्यशील माने यांचा पराभव दिसू लागल्यानेच इस्लामपूर मतदारसंघातील स्थानिक नेत्यांच्या पायाखालची वाळू सरकली आहे. त्यामुळेच आपल्या अपयशाचे खापर फोडण्यासाठी भाजपचे जिल्हाध्यक्ष निशिकांत पाटील यांच्यावर आरोप सुरू आहेत, अशी टीका स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी आज येथे पत्रकार परिषदेत केली. राजू शेट्टी हेच यावेळच्या विजयाचे दावेदार असल्याचे ते म्हणाले. संघटनेचे प्रवक्ते ॲडव्होकेट शमसुद्दीन संधे, जिल्हाध्यक्ष पोपट मोरे, भागवत जाधव, जगन्नाथ भोसले, शिवाजी पाटील यांनी येथे पत्रकार परिषद घेतली. संधे म्हणाले, महायुतीने साम दाम दंड भेद आयुधांचा वापर करूनही उमेदवार विजयी होत नाही, याची त्यांना खात्री पटली आहे. अपयशाचे खापर कोणावर फोडायचे म्हणून निशिकांत पाटील यांनी राजू शेट्टींचा प्रचार केल्याचा कांगावा सुरू असल्याचे पदाधिकाऱ्यांनी सांगितले. ते नेमके काय म्हणाले ते पाहू.
परवाच महायुतीच्या जिल्हा लेवलच्या काही नेते मंडळींनी निशिकांत दादांच्यावरती आरोप केले. वास्तविक पाहता निशिकांत दादा आणि स्वाभिमानी शेतकरी संघटना याचा काहीही संबंध नाही. या आज जी निवडणूक झाली 2024ची, या निवडणुकीमध्ये स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी आणि कार्यकर्त्यांनी अपार कष्ट घेतलेला आहे आणि उद्याच्या या 7 तारखेला या निवडणुकीचा निकाल स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या बाजूने लागणार आहे आणि साहेब कमीत कमी 1 लाखाच्या मताधिक्यानं निवडून येणार आहेत. याची जाणीव झाल्यामुळं या महायुतीच्या जिल्ह्यातल्या पदाधिकाऱ्यांनी त्यांच्या पायाखालची वाळू सरकल्यामुळं त्यांनी अशा प्रकारचे आरोप दादांच्यावर केलेले आहेत. हे सर्व श्रेय आमच्या स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या कार्यकर्त्यांचं, पदाधिकाऱ्यांचं आहे, एवढंच सांगतो मी.
2024ची लोकसभेची निवडणूक स्वाभिमानी शेतकरी संघटनेने स्वतंत्रपणे लढण्याचा निर्णय घेतला आणि या निर्णयामध्ये आमच्या स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे सर्व कार्यकर्ते, पदाधिकारी यांनी अहोरात्र कष्ट करून येत्या 4 तारखेला राजू शेट्टीचा विजय होतोय ही उद्घाट निश्चित झालेली आहे. तथापि महायुतीमध्ये महायुतीचे उमेदवार धैर्यशील माने यांचा पराभव निश्चित दिसू लागलेला आहे समोर. त्यामुळं वाळवा विधानसभा मतदारसंघातील कार्यकर्त्यांनी धैर्यशील माने यांच्या विजयासाठी साम दाम दंड भेद या सर्व आयुधांचा वापर करून देखील त्यांचा पराभव समोर दिसल्यामुळं या पराभवाचं खापर कोणावर फोडायचं म्हणून त्यांच्यात महायुतीचे जिल्हाध्यक्ष भाजपचे निशिकांत पाटील यांनी राजू शेट्टींचा प्रचार केला असा कांगावा सुरू केलेला आहे. तो साफ पण खोटा आहे आणि त्याच्याशी निशिकांत दादांचा आमच्या विजयामध्ये काडीचाही संबंध नाही. ह्या राजू शेट्टींच्या विजयामध्ये सर्व मतदारांचं, शेतकऱ्यांचं श्रेय आहे. याच्याशी महायुती किंवा महाआघाडीतल्या कोणत्याही कार्यकर्त्याचं किंवा कोणत्याही नेत्याचं अजिबात सहानुभूती किंवा श्रेय नाही आहे.
राजू शेट्टी यांनी स्वतः गेले 5 वर्ष झालं मेहनत घेतली. त्यांनी 522 किलोमीटरचा साखरेचा भाव वाढावा, ऊसाचे FRP 400 रुपये मिळावी म्हणून पायाला फोड येऊस्तोवर त्यांनी चालले. त्याचबरोबर सामग्र अनुदान 50,000 रुपये यावं म्हणून प्रयाग चिखली ते नरसोबाची वाडी हेही यात्रा त्यांनी केली. त्यामुळं स्वाभिमानी शेतकरी संघटना स्वतःच्या कामावर ठाम आहे, स्वतःचं काम आहे. पण काही मंडळी स्वाभिमानीला बाजूला सोडून निशिकांत दादा पाटील यांनी आमचं काम केलं, हा केविलवाणा प्रयोग त्यांनी केलेला आहे. याचाच अर्थ त्यांच्या पायाखालची वाळू घसरलेली आहे आणि विजय हा निश्चित आहे. राजू शेट्टी यांचा विजय निश्चित होईल असं मला वाटतं.
बातम्यांच्या ताज्या अपडेटसाठी M24 news चॅनेलला सबस्क्राईब करा. तसेच आमच्या M24 news चॅनेलच्या वेबसाईटला भेट द्या. पाहत रहा M24 news.